तापी नदी खोऱ्यातील वाहिन्यांच्या पाण्यासाठी जनआंदोलन उभं करू, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांचा पवित्रा. वाहून जाणाऱ्या पाण्यावर आम्ही आरक्षण टाकलेलं आहे, आमदार अर्जुन खोतकर. महाराष्ट्रातल्या तापी वाहिन्यांच्या खोऱ्यातील पाण्यासाठी सरकारनं मदत केली नाही तर जन आंदोलन उभं करू, असा पवित्रा जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी घेतलाय. जालन्यात बदनापूर येथील आमदार अर्जुन खोतकर आणि भाजप आमदार नारायण कुचे यांच्या सत्काराचे आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. तापी नदी खोऱ्यातील वाहिन्यांच्या महाराष्ट्रातले पाणी पाईपलाईनद्वारे जालना जिल्ह्यात आलं तर इथला शेतकरी समृद्ध होईल. त्यामुळे वाहून जाणाऱ्या पाण्यावर आपला हक्क असून आपण ते पाणी आरक्षित केलं असल्याचा दावा खोतकर यांनी केला आहे. येत्या दोन वर्षात यावर काम करणार आणि सरकारनं मदत केली नाही तर यासाठी जन आंदोलन उभं करणार, असा पवित्रा खोतकरांनी घेतला आहे.
मान्य करून घेतला. मी तुम्हाला आज निश्चितपणे सांगतो की या प्रस्तावामध्ये तुमचा प्रस्ताव टाका. नारपार असेल, दमनगंगा असेल, तापी खोरा असेल, या तापी खोऱ्यातल्या सर्व वाहिन्यातून पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी आपण दोघांची ताकद एक झाली तर मला असं वाटतं की निश्चितपणे हजारो हेक्टर हजारो हेक्टर पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या की मी आणि नारायणरावने संयुक्तपणे जर काम केलं यासाठी तर या दोन तालुक्यातल्या हजारो हेक्टरला लाखो शेतकऱ्यांना निश्चितपणे लाभ देण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे पुढचे पाच वर्ष या योजनेवरती आम्ही काम करू, वर्ष दोन वर्ष काम करू आणि पाच वर्षाच्या आत ही योजना जालना आणि बदनापूरसाठी कशी कार्यान्वित होईल या संदर्भातला पुरेपूर प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. आम्ही मागणी केलेली आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, सरकार सकारात्मक निश्चितपणे या बाबतीमध्ये आमच्या पाठीमागे उभा राहील. कदाचित आर्थिक अडचणीमुळे सरकार उभा राहिलं नाही तर या भागात एक जन आंदोलन आम्ही उभा करू. या जन आंदोलनाचं नेतृत्व नारायण कुचे, अर्जुन खोतकर करतील आणि शेतकऱ्याला, या भागातल्या शेतकऱ्याला ज्या पाण्यावरती आपला अधिकार आहे ते पाणी, त्या पाण्यावर निश्चितपणे आपलं आरक्षण टाकावं लागेल. आणि सुदैवाने एक बाब आम्ही करू शकलो नारायणराव, की जे पश्चिम वाहिन्याचं पाणी वाहून जाणार आहे मधल्या कालखंडामध्ये त्या पाण्यावरती आपण आपलं आरक्षण टाकलेलं आहे. ही अत्यंत जमेची बाजू आपल्या या ठिकाणी झालेली आहे. आता पाणी मिळेल तर ते आपल्यालाच मिळेल, त्यामुळे हे पाणी निश्चितपणे आपल्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी, उद्योगासाठी आपल्याला आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा. हातवनच्या तलावाची क्षमता आपल्याला वाढायचा, आपण दोघं मिळून हा प्रयत्न करू. हातवनचं काम सुरू होत, एक पण दादाला त्यामध्ये आपण घेऊ, उडानला घेऊ. हातवनचा तलाव कशी आपल्याला त्याची व्याप्ती वाढवता येईल, जालन्यामध्ये जो सिडको होतो सिडकोसाठी पाणी कसं देता येईल, तिथल्या शेतकऱ्याला पाणी कसं मिळेल, या संदर्भातला प्रयत्न आपण या ठिकाणी करू. तेव्हा निश्चितपणे इथून पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला लोकांचा आधार मजबूतीनं उभा राहायचं, लोकांच्या पाठीमागं तो लोकांचा आणि शेतकऱ्यांचा आधार होण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. ही गोष्ट खरी आहे, जीवनात काही निर्णय घेणं फार कठीण असतं, पण घेतलेला निर्णय तो जीवन बदलून टाकतो, हे निश्चितपणे आपण या ठिकाणी बघतो. जो काही निर्णय आम्ही घेतला या निर्णयाने अनेकांचं जीवन बदलून जाईल. कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, या सर्वाला यामधून या ठिकाणी निश्चितपणे एक आधार देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. आपण सर्व शेतकरी.